ओम नमो आदेश अलख निरंजन श्री नवनाथ कथासार अध्याय सहावा जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा म्हणजे नाथांची वेळोवेळी येणारे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील मच्छिंद्रनाथास कालिकास्त्राची प्राप्ती ह्या अध्यायात आपण बघणार आहोत बारा मल्लार पवित्र स्थानी मच्छिंद्राने अष्टभरवादिकी ची खात्री करून देवींचा प्रसाद मिळविला कुमारदैवत तीर्थ करून कोकणात कुडाळ प्रांतात अडूळ गावात येऊन राहिला त्या गावाबाहेर महाकालिका दैवत आहेत त्या देवताच्या दर्शनाकरिता मग चंद्रनाथ गेला ते कालिका दैवत अति खडतर असून शंकराच्या हातातल्या कालिकास्त्राची तेथे ते स्थापना केलेली आहे त्या अस्त्राने पुष्कळ दैत्यांचा प्राण घेतला म्हणून शंकर प्रसन्न होऊन त्या अस्त्ररूपी कालिकेस वर्धा वर प्रदान देण्यास तयार झाले तेव्हा तिने वर मागून घेतला की आजपर्यंत मला सांगितलेली सर्व कामे मी केली आता मला येथे विश्रांती घेऊ द्यावी मग तिच्या मर्जीप्रमाणे शंकराने आंब्याची त्या ठिकाणी स्थापना केली त्या दैवताच्या दर्शनास्त मच्छिंद्रनाथ देवालयात गेला व त्याने देवीचे दर्शन घेतले आणि प्रार्थना केली की के मातोश्री मी मंत्रकाव्य केले आहे त्यास तुझे सहाय्य असावे आणि माझ्या हातात राहून माझे कवित्व विद्या गौरवून वरदान देऊन तो उदयास आणावी अशा प्रकारची मच्छिंद्रनाथाने केलेली प्रार्थना ऐकून देवी संतप्त झाली अगोदर त्या आसरास म्हणजे देवीस श्रम झाले होतेच तशात ते, होते तशा ते मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून अग्नीत तूप पडल्यासारखे होऊन तिला ते अत्यंत राग आला व ती त्यास म्हणाली की अरे निष्ठा पतिता मला फार श्रम झाले आहेत असे असता मला आणखी दुःख देऊन पाहतोस तू विद्या निर्माण करून माझ्याजवळ वर प्रदान मागत आहेस पण त्याने करून मला तू विघ्न करावयास आला आहेस हे निवांत स्थान पाहून मी येथे येऊन राहिले असे असता दुरात्मा मला त्रास देण्यास आला आहेस तर आता माझ्या डोळ्यासमोर बनं राहता चालता हो नाही तर तुला शिक्षा करीन अरे शंकराच्या हातात ते मी तुझ्या हातात येऊन राहीन की काय अरे मला बोलविण्यासाठी तुझ्या मनात शंका तरी कशी आली नाही आता तू येथून निमूटपणे चालता हो नाही तर व्यर्थ प्राणासमुकशील हे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने देवीस म्हटले की मी मुखेन ही गोष्ट तू स्वप्नातसुद्धा आणू नकोस अगे सूर्यबिंब अगदी लहान दिसते परंतु ते त्रिभुवन प्रकाशित करते त्याचप्रमाणे मी माझा प्रताप दाखवून तुला क्षणात वश करून घेतो पहा तेथे ते अंबा म्हणाले भ्रष्टा तू कान फाडून का हातात कंकण घालून कपळा शेंदूर लावून इथे येऊन मला भिवित आहेस पण मी या तुझ्या धमकावणीला भिनार नाही अरे तुझी उत्पत्ती मला ठाऊक आहे अरे बोलून चालून तुझा बाप कोळी तू मासे मारून निर्वाह करायचा ते सोडून का दिलेस तुला तुला दारिद्र्याला ही अस्त्रविद्या कशाला पाहिजे तुला वाटत असेल की मी थोर प्रताप दाखवून भुतावळ वश केली तशी ही देवी करून घेईन पण मी तशापैकी नाही हे तू पक्के समज मी विशस्त्र आहे किंचित वाकडी नजर करीन तर सारे ब्रह्मांड पालते लोळून टाकीन तेथे तू आपला कसा दिमाग दाखवतोस तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला देवी मी सांगतो ते ऐक बळी वा म्हणाला मशका समान समजत होता परंतु त्यालाच परिणामी मी लोक पाहावा लागला हे भाषण ऐकून देवीस अतिशय रागाला तिथे आज म्हणाले तुझ मध्ये कोणता प्रताप आहे तो मला आताच दाखव तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला की तू शंकराच्या हातामध्ये राहून मोठमोठाले पराक्रम केल्याचा दिमाग मला दाखवित आहेस तर तो तुझा प्रताप तो आता मला दाखव त्याप्रमाणे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून भत्रकाली सिंहासारख्या आरोळी मारून आकाशात प्रगट झाली इतक्यात भयंकर शब्द होऊ लागला की जोगड्या आता आपला प्राण वाचिव तू आपल्या गुरुचे स्मरण कर कारण वज्रस्ने जसा पर्वताचा चुराडा होतो तसा तुझ्यामुळे पृथ्वीचा होईल अरे ही कालिका आज पृथ्वी सपाट करून टाकण्यास तयार झाली आहे आता तुझा निभाव कसा लागेल अशी बरीच धमकावणीची भाषणं मच्छिंद्रनाथाने ऐकून घेतल्यानंतर तो तिला म्हणाला तू पाहिजे तसे बोललीस तरी तुझ्यापासून माझे काही वाकडे व्हायचे नाही असे म्हणून त्याने भस्म हातात घेतले व वासवशक्ती मंत्र जपून ते भस्म आकाशात फेकून दिले तेव्हा ती दैदित्यमान वासवशक्ती तत्काळ प्रगट झाली सूर्याच्या हातचे वासवास्त्र आणि शंकराच्या हातचे भद्रकाली किंवा कालिकास्त्र या उभयतांचे युद्ध सुरू झाले दोन्ही अस्त्रांची झोंबी लागून ती एकमेकांवर प्रहार करीत होती झगडतात झगडता शेवटी कालिकेने वासवशक्तीचा पाडाव केला आणि मोठ्या आयुष्याने ती मच्छिंद्रनाथावर हे नाथांच्या लक्षात येताच त्याने पुन्हा भस्म घेऊन एका रुद्र प्रगट झाले ते भयंकर व अनिवार पळय करणारे प्रगट होताच कालिकेचे फिक्के पडले तिने सर्वांस नमस्कार करून भक्तिपूर्वक स्तुती केली तेव्हा ते, ते सौम्य झाले असे पाहून मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र धुम्रास्त्र ही सोडली परंतु त्याचे काहीच वर्ष सोहिना कारण कालिकेने धुम्रास्त्र घेऊन टाकले वज्रास्त्र शैलाद्री पर्वतावर आपटले त्याने करून तो पर्वत फुटून गेला याप्रमाणे दोन्ही अस्त्रांशी पडती पाहून मच्छिंद्रनाथाने पुन्हा वाताकर्षणास्त्राची योजना केली त्या वातास्त्राची मखी त्यास पक्की साधून गेली होती दत्तात्रेयाच्या कृपाप्रसादाने मच्छिंद्रनाथास वाताकर्षणाचा मोठा लाभ झाला होता ते अस्त्र सिद्ध करून प्रेरिताच त्याने कालिका देवीवर प्र ते अस्त्र सिद्ध करून प्रेतास त्यांनी कालिका देवीवर प्रवेश केला तेव्हा देहाचे चलनवलन बंद होऊ लागले इतक्या देवी विकाल होम गगनामधून जमिनीवर धाड कदादळली व बिशुद्ध होऊम पडली ते पाहून देवदानवांना सुद्धा मोठा विस्मय वाटला कालिकेचे प्राण जाऊ लागले तेव्हा तिने शंकराचे स्मरण केले हा प्रकार कैलासा का शंकराच्या कानावर गेला व हा सर्व खेळ मच्छिंद्रनाथाचा आहे हे त्याच्या ध्यानात आले मग नंदीवर बसून शंकर लगेच त्या ठिकाणी गेले शंकरास पाहून मच्छिंद्रनाथाने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले मग शंकराने त्या दाही हातांनी पोटांनी धरून कडकडून कर भेट दिली व प्रताप दाखवून अस्त्र जिंकल्याबद्दल त्याची प्रशंसा केली तेव्हा नाथाने शंकरास सांगितले की बद्रिका आश्रमास तुम्ही प्रसन्न होऊन दत्तात्रेयाकडून मला मंत्र अस्त्र अस्त्र विद्यादी सर्व शिकवले तो हा सर्व तुमच्याच कृपेचा प्रताप होय त्यावर शंकराने म्हटले तूर्त ते असो तू प्रथम कालिका देवी सावधकर तेव्हा नाथ म्हणाले तुम्ही आपला वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेवा असे ऐकून तुला कोणती इच्छा आहे म्हणून शंकराने त्यास विचारल्यावर त्याने मागण्याने सांगितले की जशी शुक्राचार्याने संजनी विद्या कचा दिली त्याचप्रमाणे शाब्रीय विद्येचे तू मजकडून कवित्व करविलेस तसा वर देऊन मला कालिकास्त्र द्यावे व तुझ्या हाती राहून कालिकेने जशी असंख्य कार्य केले तशीच तिने माझ्या हाती राहून करावी व पुढेही मंत्र तिने उपयोगी पडावे असे जर मला वरदान द्याल तर मी निरंतर समाधान वृत्तीने राहीन तेव्हा शंकराने सांगितले की तू कालिकेश जीवदान देऊन उठाव तिला मी सर्वस्वी तुझ्या स्वाधीन करतो व मी देखील तुला सर्व प्रकारे अनुकूल आहे असे वचन मिळताच मच्छिंद्रनाथ शंकराच्या पाया पडला मग वातास्त्र मंत्र म्हणून भस्म फेकून वाताकर्षण अस्त्र काढून घेतले तेव्हा देवी सावध होऊन उठून बसली व इकडे तिकडे पाहू लागली तो शंकरास्तीने पाहिले मग ती झटकन येऊन त्यांच्या पाया पडली व प्रसंगी कैवार घेऊन वाचवले वगैरे बोलून तिने त्यांची स्तुती पण केली मग शंकराने तिला सांगितले की माझे एक तुझ्या पाशी मागणी आहे ते तेवढे तू ह्या वेळेस कृपा करून मला दे तेव्हा कोणता हे तू आहे म्हणून देवीने शंकरास विचारला त्यांनी सांगितले की माझ्या हातात तू बहुत दिवस राहिलीस पण आता तू जगाच्या उपकारार्थ मच्छिंद्रनाथास नाताच सहाय्य करावे हे माझे मागणी तू कृपा करून कबूल कर हे ऐकून तिला हसू आले ती म्हणाली मी तुमच्या पायाची दासी आहे असे असता अर्जव केल्यासारखे करून माझं जवळ दान मागता हे काय मला तुमची आज्ञा प्रणाम आहे जिकडे पाठवाल तिकडे मी जाईन मग तिने मच्छिंद्रनाथास बोलवले तो येताच देवीने त्यास लिंगन दिले व मी सर्वस्वी तुला साई आहे असे वचन देऊन त्याचे तिने समाधान केले मच्छिंद्रनाथ व शंकर यांनी यांना देवीने तीन रात्र ठेवून घेतले चौथे दिवस, दिवस विचारून शंकर कैलासा स्व मच्छिंद्रनाथ गदातीर्थासश्वर केला असा हा श्री नवनाथ कथासार अध्याय सहावा समाप्त आदेश अलक निरंजन जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढील ग्रुपवर पाठवण्यास विसरू नका आदेश अलग निरंजन